अंजनावळे, वानेवाडी, बोतार्डे, आंबे, उंडेखडक, सीतेवाडी, त्यानंतर सोमतवाडी, भिवाडे बुद्रुक, मांडवे मुथाळणे, माणिकडोह, हडसर, चिल्लेवाडी, देवळे, गोदरे, पिंपळगाव जोगा, आपटाळे, इंगळून, तेजूर, कोपरे जांभूळशी, केवाडी, पूर, तांबे, त्यानंतर खानगाव, खुबी, पारगावतर्फे मड, सोनावळे, चावंड, राजूर, जळवंडी, घाटघर, सुराळे, गंगाळदरे, सुकाळवेढे, निमगिरी, पांगरीतर्फे मड, सांगनोरे, आंबेगव्हाण, खामगाव. खैरे खटकाळे आणि धालेवाडीतर्फे मिन्नेर अशा एकूण सत्तेचाळीस अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायती आहेत. त्यांचं आरक्षण आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर हे आरक्षण कशा पद्धतीने काढायचं आहे, तर मागील मागील निवडणुकांमध्ये जी जी गावं महिलांसाठी आरक्षित नव्हती, म्हणजे अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित नव्हती, ती गावं त्या ग्रामपंचायती आपल्याला सर्व अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या आहेत. म्हणजे आरक्षण असं आहे आपलं अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जमाती स्त्री हे दोनच आरक्षण यामध्ये काढले जाणार आहेत. कारण ही अनुसूचित क्षेत्रातील सर्व ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमाती जमातीसाठी आरक्षित असतात. तर या यामध्ये स्त्रियांसाठी आरक्षण पन्नास टक्के आहे, म्हणजे पन्नास टक्के पदं ही स्त्रियांसाठी राखून ठेवायची आहेत. तर सत्तेचाळीसपैकी सत्तेचाळीसपैकी आपल्याला चोवीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्या स्त्रियां अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या आहेत आणि तेवीस ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित करावायच्या आहेत. तर त्यांचं आरक्षण आपण सर्वांचं काढलेलं आहे या ठिकाणी. तर यापूर्वी अनुसूचित जमाती अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती त्यांची नावं या ठिकाणी मी वाचणार आहे.
लक्षात आलं का? यापूर्वी ज्या ग्रामपंचायती फक्त अनुसूचित जमाती म्हणजे अनुसूचित जमाती स्त्री नाही, फक्त अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी ज्या ग्रामपंचायती आरक्षित होत्या या ग्रामपंचायतीची नावं मी या ठिकाणी वाचतोय. आणि या सर्व ग्रामपंचायती आता अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी ॲटोमॅटिक आपोआप आरक्षित होणार आहेत. तर अशा ग्रामपंचायतीची मी नावं या ठिकाणी वाचतोय. पहिली ग्रामपंचायत आहे हातवीज, त्यानंतर उच्छिल, त्यानंतर तळेरान, भिवाडे खुर्द, मड, उंडे खडक, मांडवे मुथाळणे, मांडवे मुथाळणे ही एकच ग्रामपंचायत आहे. त्यानंतर माणिकडोह, देवळे, पिंपळगाव जोगा, आपटाळे, असं खुबी, पारगावतर्फे मड, सोनावळे, जळवंडी, घाटघर, गंगाळदरे, सुकाळवेढे, निमगिरी, पांगरीतर्फे मड, सांगनोरे आणि खामगाव आणि खैरे खटकाळे या ग्रामपंचायती अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित होत आहेत. या ठिकाणी मी हे जाहीर करतो.
हिवरेतर्फे
हिवरेतर्फे मिन्नेर हिवरेतर्फे मिन्नेर ही ग्रामपंचायत अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. सोडत अंती अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी फक्त अनुसूचित जमाती, थोडक्यात पुरुष आपण म्हणतो हां, तर अशा ग्रामपंचायतीची नावं आपल्याला मी या ठिकाणी वाचून दाखवत आहे. अंबोली, अंजनावळे, वानेवाडी, बोतार्डे, आंबे, सीतेवाडी, सोमतवाडी, भिवाडे बुद्रुक, हडसर, चिल्लेवाडी, गोदरे, इंगळून, तेजूर, कोपरे जांभूळशी, केवाडी, पूर, तांबे.
खानगाव, चावंड, राजूर, सुराळे, आंबेगव्हाण आणि त्यानंतर धालेवाडीतर्फे मिन्नेर अशा तेवीस ग्रामपंचायती अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत असं मी या ठिकाणी जाहीर करतो. तर याप्रमाणे आपल्या अनुसूचित क्षेत्रामधील ज्या सत्तेचाळीस ग्रामपंचायती होत्या त्यामध्ये चोवीस ग्रामपंचायती अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित करावयाच्या होत्या आणि तेवीस ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित करावयाच्या होत्या. त्यानुसार या ठिकाणी चोवीस ग्रामपंचायती अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी व तेवीस ग्रामपंचायती अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेला आहे. आणि हा अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीचा सरपंच आरक्षण या ठिकाणी संपलेला आहे.